तेव्हा माझ्यावरती टीका केली, अगदी पवार साहेब आपले विरोधात होते, त्यांनी त्यांनी सुद्धा केली होती, उद्धव ठाकरेला काय कळतंय शेतीतलं, कारण मला फक्त शेतकऱ्याच्या डोळ्यातले अश्रू दिसतात, ते अश्रू पुसणं एवढंच मला कळतं. उत्तरेतला शेतकरी रस्त्यावर उतरल्यानंतर दीड दोन वर्षापूर्वी मोदी सरकारला त्यांनी झुकायला लावलं होतं, अगदी मोदी सरकारला सुद्धा त्यांनी गुडघ्यावरती आणलं होतं. ही शेतकऱ्याची ताकद आहे. आत्महत्या करताय, आत्महत्या नाही करायची. त्या नालायक सरकारची राजकीय हत्या आता तुम्हाला करावी लागेल. ओम राजेची तर उमेदवारी जाहीर करण्याची गरजच नाहीये, तिकडनं कैलाशी पण करायची गरज नाहीये, आणि यावेळेला इकडनं खेकडा तर देणारच नाही, देईन तो अस्सल वाघच देणार आहे. अच्छे दिन आएंगे, हे मोदी सरकार जाईल आणि अच्छे दिन आने वाले है, त्या दिवसाची तयारी करायला लागा तुम्ही. आता अच्छे दिन येणार आहेत. माझ्या शेतकऱ्याच्या घरामध्ये आज काय आहे, शेतकऱ्याचा आक्रोश तुम्ही ऐकत नाही आहात. मागे जेव्हा मी संपूर्ण राज्यामध्ये फिरत होतो, देता की जाता, तेव्हा माझ्यावरती टीका केली जात होती. मी सांगत होतो कर्जमुक्त करा, तेव्हा माझ्यावरती टीका केली. अगदी पवार साहेब आपले विरोधात होते, त्यांनी त्यांनी सुद्धा केली होती, उद्धव ठाकरेला काय कळतंय शेतीतलं. आणि तेव्हा मी बोललो तुम्हाला शेतीतलं कळत नाही, मला कळून घ्यायचंही नाही, कारण मला फक्त शेतकऱ्याच्या डोळ्यातले अश्रू दिसतात, ते अश्रू पुसणं एवढंच मला कळतं. आणि मी मुख्यमंत्री झाल्यानंतर तुमच्यापैकी एकाने तरी कर्जमुक्तीची मागणी केली होती, केली होती का? पण मी नागपूरचं जे पहिलं अधिवेशन झालं आणि माझ्या काळामध्ये मी मुख्यमंत्री म्हणून नागपूरचं एकच अधिवेशन झालेलं जे पूर्ण होतं, त्या अधिवेशनात कोणी मागणी न करता स्वतःहून दोन लाखापर्यंत पीक कर्ज मी माफ केलं होतं की नव्हतं तुम्ही मला सांगा, आणि तुम्हाला त्याचा लाभ मिळाला होता की नाही ते सुद्धा सांगा. आणि त्याच्या आधीची जी भाजपाची जी कर्जमुक्ती होती, छत्रपती शिवाजी महाराज, तेव्हा आम्ही सुद्धा त्यांच्याबरोबर त्या सरकारमध्ये होतो, त्याच्यापैकी किती तुम्हाला पैसे मिळाले होते, ती कर्जमाफी मिळाली होती का मी केलेली मिळाली होती, उघडपणाने सांगा. त्यांनी केलेली कर्जमुक्ती जी होती त्याच्यामध्ये जो अर्ज होता ते भरताना दमछाक होत होती का मी केलेल्या कर्जमुक्तीचा फॉर्म भरताना दमछाक होती ती, हे सुद्धा सांगून टाका. मग मला काही अनुभव नसताना जर मी हे करू शकलो, कोरोनासारखं संकट तुमच्या सगळ्यांच्या साथीने सोबतीने मी जे सांगितलं तुम्ही मला कुटुंबातील आपला मानून माझं तुम्ही ऐकलात म्हणून महाराष्ट्र वाचला, माझं कर्तृत्व नाही, हे तुमचं सहकार्य, त्याचंही कौतुक आहे. आणि खरंच जगामध्ये अशी जनता कुठे मिळणार नाही, जे भाग्य मला लाभलं की जे मी सांगितलं ते तुम्ही ऐकलात, घराबाहेर पडू नका, तुम्ही नाही पडलात, मास्क लावा, तुम्ही मास्क लावला, दुकानं बंद ठेवा, दुकानं बंद ठेवली, ऑफिसमध्ये जाऊ नका, ऑफिसमध्ये नाही गेलात, आणि कुठेही तुम्ही त्याच्याबद्दल राग व्यक्त केला नाहीत, कुठेही तुम्ही रस्त्यावरती उतरला नाहीत, कुठेही तुम्ही असंतोष व्यक्त केला नाही. नाही, उद्धव ठाकरे सांगतोय हा आपल्या कुटुंबातला आहे, हा सांगतोय ते आपण काय केलं पाहिजे म्हणून. आणि म्हणून जशी गुजरातमध्ये परिस्थिती झाली, जशी उत्तर प्रदेशमध्ये झाली, तशी आपल्या महाराष्ट्रामध्ये परिस्थिती झाली नाही. ह्याचं कारण तुमचं आणि तुमचं केवळ तुमचं सहकार्य म्हणून तेच घडू शकलं.
पण कोरोना काळात देखील संपूर्ण अर्थचक्र बंद असताना जी अर्थव्यवस्था आपल्या खांद्यावरती मजबूतपणाने सावरली होती ती माझ्या अन्नदात्या शेतकऱ्याने सावरली होती. तो मात्र घरामध्ये बसला नव्हता, तो शेतात काम करत होता, म्हणून अन्नधान्याचा तुटवडा आपल्याला जाणवला नाही आणि आपली आर्थिक परिस्थिती सुद्धा ही व्यवस्थित राहिली होती. मग शेतकरी काय मागतोय त्याच्या त्याचा न ऐकता त्या उत्तरेत जो शेतकरी उतरलाय त्याच्यावरती बंदुका रोखल्या जात आहेत, अश्रुधूर सोडला जातोय, त्याच्या मार्गात खिळे टाकले जात आहेत, त्याच्या मार्गामध्ये तार तारीची कुंपणं टाकली जात आहेत. शेतकऱ्यावरती बंदूक रोखणारं नालायक सरकार शेतकऱ्याच्या मालाला कधी हमीभाव देऊ शकेल काय वाटतंय तुम्हाला? पण उत्तरेतला शेतकरी आणि माझ्या महाराष्ट्रातला शेतकरी याच्यामध्ये फरक आहे. मा-, उत्तरेतला शेतकरी एका तिरीमिरीने रस्त्यावरती उतरलेला आहे, पण माझा महाराष्ट्रातला शेतकरी हा भाबडा आहे, भोळा आहे, साधा आहे. कर्ज कर्ज भरलं गेलं नाही कारण उत्पन्नच नाही काही, म्हणून जप्तीची नोटीस जर दारावर लागली तर गावामध्ये तोंड दाखवायचं कसं, म्हणून गपगुमान बिचारा आत्महत्या करून मोकळा होतो. कशाला आत्महत्या करताय? अरे तुमची ताकद तुम्हाला कळत नाहीये. उत्तरेतला शेतकरी रस्त्यावर उतरल्यानंतर दीड दोन वर्षापूर्वी मोदी सरकारला त्यांनी झुकावं लावलं होतं, झुकायला लावलं होतं. अगदी मोदी सरकारला सुद्धा त्यांनी गुडघ्यावरती आणलं होतं. ही शेतकऱ्याची ताकद आहे. आत्महत्या करताय, आत्महत्या नाही करायची. या नालायक सरकारची राजकीय हत्या आता तुम्हाला करावी लागेल. जे सरकार तुमचं ऐकत नाही ते सरकार तुम्हाला पाडावंच लागेल, खाली खेचावंच लागेल. आणि तुमच्या हक्काचं सरकार, सरकार कोणाचंही असेल पण शेतकऱ्याचं ऐकणारं सरकार, जोपर्यंत तुम्ही तुमच्यातले सगळे जात पात धर्म भेद गाडून शेतकरी म्हणून एकवटत नाही आणि शेतकरी म्हणून मतदान करत नाही तोपर्यंत तुमचं मी सोडा पण बाकी कोणी ऐकणार नाही. मी तर तुमचाच आहे, मी तर तुमचाच आहे. आता जरा ताकदीची भाषा करा. मनगटात तुमचा जो ताकद आहे, जी ताकद आहे, एक गाव दोन तुकडे करण्याची ताकद आहे, ती केंद्र सरकारला त्याची जाणीव होऊ द्या. त्यांना असं वाटतंय की नुसती गुरंढोरं आहेत, कोणी खेकडा दिला तरी चालून जातंय, कोणी वेडावाकडं वागलं तरी चालून जातंय, जास्तीत जास्त काय करतील, जप्तीची नोटीस लावली तर आत्महत्या करून मोकळे होतील, एक कटकट संपली. नाही, आता हे आत्महत्या करण्याचं अजिबात मनात आणायचं नाही. आता तो दिवस जवळ येतोय. दोन हजार चौदा साली जे मोदीजींनी सांगितलं होतं ती घोषणा आज खरी होते, अच्छे दिन आएंगे, हे मोदी सरकार जाईल आणि अच्छे दिन आने वाले है, त्या दिवसाची तयारी करायला लागा तुम्ही. आता अच्छे दिन येणार आहेत. आणि दोन हजार चोवीस हे क्रांतीचं वर्ष आहे, कारण ही लोकशाहीतली क्रांती आहे. लोकसभेची पण निवडणूक होणार आहे आणि विधानसभेची पण निवडणूक होणार आहे. ओमराजेची तर उमेदवारी जाहीर करण्याची गरजच नाही आहे, तिकडनं कैलाशी पण करायची गरज नाहीये. आणि यावेळेला इकडनं खेकडा तर देणारच नाही, देईन तो अस्सल वाघच देणार आहे.
आणि या खेकड्याला पुन्हा इकडे येऊ द्यायचं नाही, अजिबात नाही. कारण त्यांना मस्ती आहे, त्यांना असं वाटतं, मगाशी सांगितलं ना ओमराजे, तुम्हीच सांगितलं ना कुठल्या निवडणुकीत पन्नास पन्नास हजार वाटले होते. अरे ज्यांनी पन्नास खोके घेऊन सुद्धा ज्याची भूक शमत नाही असा राक्षस हा मंत्री म्हणून बसवायचा, असं सरकार हे आपल्या डोक्यावरती शासन करते म्हणून बसवायचं आहे. आपल्याकडे पैसे नाही आहेत, त्यांच्याकडे पैसेच आहेत पण लोक नाही आहेत. माझ्याकडे लोक, ही माझी जन आणि धनसंपत्ती हीच आहे माझी, हेच माझं भांडवल आहे, हीच माझी शक्ती आहे. आणि या ताकदीच्या जोरावरच मी कुटुंबाच्या संवादासाठी महाराष्ट्राबाहेर पडलेलो आहे. मी मैदानात उतरलेलो आहे. ही लढाई तुमची लढाई लढायला उतरलेलो आहे. सोबत आहात की नाही? इथून आपल्या शिवसेनेचा अस्सल भगवा, मशालीचा भगवा हा पुन्हा निवडून देणार आहात की नाही? आणि मोदी सरकार पाडून आपल्या हक्काचं हिंदुत्ववादी आणि मराठी माणसाचं सरकार तिकडे आणणार आहात की नाही? जर आणणार असाल तर मला चौबाजूने हात वर करून सांगा. आणि हे हात, हे फोटो मीडियावाल्यांनो जरा दिल्लीला पाठवा. आणि हे हाताची ताकद बघितल्यानंतर मला खात्री आहे मोदी काय, अमित शाह काय, कोणी इकडे प्रचाराला येणार नाही. आणि कदाचित असंही होईल की ओमराजे आपला बिनविरोध सुद्धा निवडून येईल. आणि त्या दिवसाची वाट बघत तूर्त मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.